बांदा येथील पोलीस कर्मचाऱ्यांना नवीन निवासस्थाने द्या. साईप्रसाद कल्याणकर. बांदा येथील पोलीस ठाण्याच्या अंतर्गत येणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या वसाहतीमधील निवासस्थाने नादुरुस्त असून ती पूर्णतः जीर्ण झाल्याने मोडकळीस आलेली दिसत आहेत. पोलीस कर्मचाऱ्यांना नवीन निवासस्थाने बांधून मिळावी यासाठी सामाजिक कार्यकर्ते साईप्रसाद कल्याणकर यांनी उपोषण सुरू केले होते. त्यांनी आपले उपोषण सोमवारी दुपारी स्थगित केलेले आहे. पाहुयात सामाजिक कार्यकर्ते यांनी कशासाठी हे उपोषण केले होते आणि त्यांना काय उत्तरे मिळाली.
साईप्रसाद मंगेश कल्याणकर याला आज नाविलाजास्तव बांदा पोलीस स्टेशनातील रहिवासी चाळ जी आहे तिच्या काही वर्षांच्या दुर्दवस्थेमुळे वारंवार कळूनसुद्धा कोणीही काही करत नसल्यामुळे उपोषणाला बसावे लागले. या बाबतीत काही सरकारी गोष्टी म्हणजे सामलातपोट जमीन आहे ती सातबारावरती पोलिसांची व्हावी ह्या अटीवरती हे काम थांबलेलं आहे असं शेवटी लक्षात आलेलं आहे कागद त्यांनी दिल्यानंतर. तर ही चाळ त्यांनी आठ दिवसाच्या आत पाडून टाकावी आणि इतर पूर्तता करण्यासाठी मी सुद्धा मदत करेन या आश्वासनावरती मी हे उपोषण आंदोलन तूर्तच थांबवलेलं आहे. पोलिसांच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी जी झाडं बिडं जी आहेत ती तुम्ही साफ करायला सुरुवात करा अशा प्रकारची सूचना दिलेली आहे. कारण या ठिकाणी जागृत पाटेश्वराचं देवस्थान आहे आणि त्याच्यामध्ये हे आलेले आहेत आणि तिथे चाळ झाल्यानंतर माझा काय फायदा होणार नाही आहे, पोलिसांचाच फायदा होणार आहे आणि त्यांच्या फायद्यासाठीच मी हा प्रयत्न केलेला आहे आणि करत राहीन.
Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.